नमस्कार, मी वैभव, रॉयल भूमिपुत्र चॅनलमध्ये आपले सरचे स्वागत आहे. आज आलेलो आहे आपण सांगोला येथे म्हशींचा चालू बाजारभाव पाहण्यासाठी. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव दत्ता गमरे.
दत्ता कांबरे. बरं, किती वेळाची म्हैस आहे?
दुसरे येताजी.
दुसऱ्या वेताची. पहिल्या वेताला किती पिळली?
चार लिटर पिळले.
एका टायमाला चार लिटर पिळली.
एका टायमाला चार लिटर.
बरं, काय सांगता किंमत?
तिचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. किती दिवस टाइम आहे?
तिला पंधरा दिवस टायमिंग आहे.
पंधरा दिवस टाइम आहे. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो सत्तावीस तीनशे चौऱ्याऐंशी. माझं नाव दत्ता गमरे, पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा.
बर.
हा? मसवड. खाली खाली.
हॅलो.
खाली.
हम्म. नमस्कार मामा, काय नाव आपलं?
नाव सचिन लोहार.
बर, <clears throat> किती वेताची म्हैस आहे?
हे दुसऱ्या येताचे.
दुसऱ्या वेताची आहे.
हम्म.
पहिल्या वेताला किती पिळली?
पहिल्या तर अकरा लिटर.
अकरा लिटर दोन टायमाचं.
हा, दोन्ही टायमाच.
बरं, दाताला कसे?
साधा आहे.
सायदाती. काय सांगता किंमत ही?
तुझे एक दहा सांगतो.
एक लाख दहा हजार.
हां.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव Sachin Lohar, mobile number double nine zero double nine four five two four five three four eight.
बर.
कुठलं चॅनल आहे? ठीक आहे.
हॅलो. नमस्कार मामा, काय नाव आपलं?
नमस्कार, भारत लवटे.
बर, कि किती वेताची आहे म्हैस?
महूद. म्हैस आहे चौथ्या पाचव्या येत आहे.
चौथ्या पाचव्या वेताची आहे. दूध किती आहे म्हशीला?
दूध चार पाच लिटर पिळते.
एका टायमाला चार पाच लिटर. बरं, किती दिवस टाइम आहे अजून?
टायम आहे अजून एक आठ दहा दिवस घेईल.
आठ दहा दिवस. काय सांगता किंमत?
किंमत सांगतोय स पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
कशासाठी?
म्हैस फिरवून दाखवा जरा.
सांगा मोबाईल नंबर.
नव्वद एकोणपन्नास साठ त्र्याऐंशी एकोणीस.
हां, ठीक.
मस्त गेला हे माणूस.
नमस्कार मामा, काय सांगता किंमत म्हशीची?
हे म्हशीचं पंचावन्न हजार.
हां, पंचावन्न हजार.
हा.
होय.
बर, किती वेळ येताचे?
हे दुसरं आहे.
दुसरं आहे. आता वेलेली आहे का?
होय.
किती दिवस झाले येऊन?
हे द- the- दोन ते तीन दिवस झाले.
चार दिवस.
चार दिवस रेडी आहे.
खाली काय आहे? रेडी आहे. बरं, दूध किती आहे हिचं?
तीन लिटर आहे.
तीन लिटर आहे.
होय.
बर,
ನೀವು ನಾಟಕ ಮಾಡ್ತಾರ,
का तीन लिटर आहे.
ನೀವು ನಾಟಕ ಮಾಡ್ತಾರ ಏನ್ ಏನ್ ಆತ?
द्यायची काय होईल शेवट किंमत?
ಹಾ.
हे पन पन्नासला.
पन्नास हजार.
होय.
बर, ठीक आहे. जरा फिरवून दाखवा म्हैस.
ಹಾ, ಸರಿಪಾ ಬೇಡ. ಯಪ್ಪ, ನೀ ನನಗೆ ಬಾಯ್ಲೆ ನಂಗೆ ನಿನ್ನ ಕೈ ಬೇಡ, ಏನ್ ಬೇಡ ಕೊಡೋದಾತು ಬೇಡಿದೆ. ಏನ್ ನಾ ಬೇಡ ಅಂದಿಲ್ಲ ಏನ್.
नमस्कार, काय नाव आपलं?
विशाल खाडे.
बर, काय सांगताय म्हशीची किंमत?
किंमत सांगतोय पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
हो.
किती वेळ येताचे?
दुसऱ्या वेताला.
दाताला कशी आहे?
दाताला चांगले आहे दाताला.
बर, किती दूध आहे म्हशीला?
बारा लिटर.
बारा लिटर दोन टायमाचं.
हो, दोन टायमाला.
बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस अठरा चौऱ्याण्णव चौतीस.
बर, किती दिवस टाइम आहे अजून म्हशीला?
पंधरा दिवस वेळ आहे अजून यायला.
पंधरा दिवस वेळ आहे. नमस्कार मामा, काय सांगताय म्हशीची किंमत?
एकवीस.
एक लाख वीस हजार.
हा.
बरं, किती वेळ येताचे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. दुसऱ्या वेताला किती पिळली?
दहा अकरा दहा अकरा.
दहा अकरा लिटर दोन टायमाचं. बरं, आता किती दिवस टाइम आहे?
आठ दिवस आहे.
आठ दिवस टाइम आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अहो इमाम अमीन शेख.
बर,
आपलं नव्याण्णव साठ शेहेचाळीस झिरो सहा आठ सात.
हम्म. बर, द्या घ्यायची काय किंमत होईल शेवट?
काय तसं सांगता येत नाही. जे गिरायकाने मागल ते.
बरं, तुम्ही गिरायकांनी मागेल त्याच्यावर राहील अवलंबून. बरं, ठीक. नमस्कार, काय सांगता किंमत म्हशीची?
तिची किंमत सांगितली एकदा.
एक लाख दहा हजार.
हां, दुसरी आता जे
किती वेताची? दुसऱ्या वेताची. पहिल्या वेताला किती पिळली?
सहा सहा पिळले.
बारा लिटर दोन टायमाचं.
हां, आणि दहा बारा दिवस टाईम आहे.
आता किती दिवस टाईम आहे? दहा बारा दिवस टाईम आहे. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
किसन बारकू धुमाळ, नव्याण्णव पंच्याहत्तर बारा झिरो एक पंच्याहत्तर.
हम्म. हम्म. ठीक.
काय बघतोय? चॅनल.